नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoder. तर मित्रांनो, ग्रँड प्रीमियरमध्ये आपल्याला अतरंगी कंटेस्टंट्स पाहायला तर मिळालेच, परंतु स्टेजवरच आपल्याला फ्लर्टिंग देखील पाहायला मिळालेले आहे. वेल, ती फ्लर्टिंग कोणासोबत काय झालेली आहे हेच व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की त्या ठिकाणी nikki tamboli घरात एंटर झालेली आहे आणि nikki tamboli जेव्हा स्टेजवर आली तेव्हा तिने रितेश सरांसमोर एक अतरंगी डिमांड ठेवली आणि ती म्हणजे की ती म्हणाली की जर घरामध्ये हॉट मुलं नसतील तर मी घरात एंटर करणार नाही, म्हणजेच मी घरात जाणार नाही. तर हीच अतरंगी डिमांड रितेश सरांनी स्टेजवरती म्हणजेच त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितली. तर बिग बॉसने डिरेक्ट त्या ठिकाणी दोन डॅशिंग बॉईज त्या ठिकाणी पाठवले आणि त्या ठिकाणी arbaj patel आणि वैभव चव्हाणचा हॉट परफॉर्मन्स देखील आपल्याला पाहायला मिळाला. वेल, त्या ठिकाणी रितेश सरांनी निकीला विचारलं की आता काय म्हणणं आहे तुमचं, तर त्या ठिकाणी निकी बोलली की यांना पाहून आता मला काहीच बोलता येत नाहीये, म्हणजे त्या ठिकाणी फ्लर्टिंगच्या अंदाजात ती बोलली. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी अरबाज पटेलने देखील उत्तर दिलं की आता घरामध्ये देखील तू काहीच बोलणार नाहीयेस, कारण घरामध्ये सगळीकडे तुला मीच दिसणार आहे. तर अशा पद्धतीचं लव्ह अँगल आपल्याला स्टेजवरतीच पाहायला मिळालेलं आहे. वेल, arbaj patel आणि nikki tamboli त्या ठिकाणी फ्लर्ट करताना दिसलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.